नमस्कार सर्वांना. तर हे बघा, भेटली मला भांड्याची किट. तर सकाळच्या 6 वाजल्यापासून मी इथे नंबराला आले होते आणि इतकी भयंकर गर्दी होती ना, तर आता फायनली मला भेटलेत भांडे. चला, नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. तर हे बघा, आपल्याला आलेले आहे सरकारकडून भांड्याचे किट. तर रोजगार बांधकाम रोजगार हमीचा योजनेमध्ये आम्हाला भांड्याची किट आलेली आहे. तर म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिली सोबतच आपण शेअर करणार आहे. तर चला आता आपण ना अनबॉक्सिंग करू. तर आता इथे कट करून घेते. पण यायचा. चला मग या इकडे समोर. हो, झोपा. तर अगोदर बॉक्स काढू आपण. बॉक्सच काय देतो. तरी तो कुकर आहे. कुकर नंतर आपण अनबॉक्सिंग करू. अगोदर बाकीचे भांडे पाहून घेऊ. बिल काय त्याचं? तरी इथं आलेला आहे मस्तपैकी आपल्याला पाण्याचा जग, मस्त आहे. त्यानंतर आहे ना मस्त छान असा मसाले पावडर असतात ना आपल्याकडं, तर ते याच्यासाठी आलेलं आहे. तर पाहू आता आपण कसं आहे. तर भांड्या मला तर वाटतं याच्यावर आलेला आहे सिम्बॉल. तर पाहू आपण सगळेच भांड्याला आला असून. तर आता आहे ना घेऊनच कसं छान याचा डबा आहे मसाले ठेवायचा. तर अशा मस्त छान त्याच्यामध्ये छोट्या छोट्या डिश आहे मसाले ठेवायला किंवा रांगोळीला पण चालतो, रांगोळी पण ठेवू शकतो आपण याच्यात. आता आहे ना तुम्ही आता काढते. तर टाकीचं झाकण आहे, काढता काढून. बापरे, लय जड आहे रे बाबा. बाजूला ठेवू आणि मस्त आता वाट दाखवू. तरी इथं आलेलं आहे पाणी घ्यायचं वरगळ. तरी इथं आलेलं आहे ताट. ताट एकदम मस्त जड आहे. हे बघा, मस्त असं छान ताट आहे, मजबूती स्टील आहे. त्यानंतर ना भाकरी करायचं ताट आलेलं आहे, ते पण मस्त छान असं जड आहे. आणि स्टीलची कढाई, जे मला लय हे होत होती, मी मिस करत होते या कढाईसाठी. तर बरं झालं मला माझी कढाई आली. आणि इथं आलेले पातेले स्टीलचे. हे बघा, माझं सिम्बॉल आहे. तर इथं मस्त छान असे पातेले आहे.
त्यानंतर याच्यात वाटे येले. वाटे पण मजबूत आहे बरं. मग वाटे बघते मी किती येतात मोजून. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ वाटे येले. आणि त्यानंतर इथे येले पाणी प्यायचे ग्लास. ग्लास पण भारी आहे, मस्त आहे, मजबूत. तर ग्लास किती येले? एक, दोन, तीन आणि चार. चार ग्लास येले पाणी प्यायचे. त्यानंतर येले ते स्टीलचे डबे. मस्त आहे स्टीलचे डबे पण. मजबूत आहे. आणि त्याचसोबत हे झाकण. झाकण कुठे काढलं? तर हे झाकण सोबत येईल डबे. दोन आणि तीन. आणि त्याचे हे झाकण. मोठं डब्याचं झाकण. आणि हा भातवाडी, भाताचा चमचा घ्यायचा. आणि त्यानंतर मस्त असा छान खोल चमचा येईल. रशी भाजी जी असली ती आपल्याकडे पातळ भाजीसाठी हा चमचा येईल. आणि टाकी मस्त आहे टाकी हं. हे. तरी ते ना झाकणे पण इतके छान आणि मजबूत आहे. हे बघा, मस्त मजबूत आहे. तीन पातेल्यावर तीन झाकणं. आणि हे कढाईवरचं झाकण आहे. जास्तच मोठं होऊ लागलं कढाईला, तर जास्त मोठं होतं आहे. तर चला आता आपण अनबॉक्सिंग करू. कुकर कसं आहे काय माहिती. सगळे भांडे पाहिले, सगळे छान आहे. हे काय सिटी वाटतं, नंतर दाखवतो. कुकर तर छान आहे, मस्त आहे, काय मजबूत आहे. तरी ते वरण भाताचे डबे येले वाटतं. हे बघा, मस्त असं वरण भात, याच्यात वरण भाताचा डबा पण येईल. मस्त कुकरमध्ये डबे येले. आणि त्यानंतर येईल कुकर लय जड आहे. तर हे बघा कुकर दाखवा. पण छान आहे, इतकं मजबूत आहे ना. ना इथलं दांडी आहे. तर आता ते आशिष पप्पा लावून देते मला. तर बघू आपण आता कुकर हे करून, प्रेशर कुकर. हे बघा, मस्त लागलेले कुकर, एक नंबर क्वालिटी आहे. कर बंद. कुकर येईल एक. किती लिटरचा आहे का?
राखुडा
मस्त कुकर आलेलं आहे आम्हाला रोजगार आणि जे भांडे तर म्हटलं आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवा. दादू कोण बोला तसं तर मस्त भांडे आलेले आहे.
मग जास्त करून जगच लय आवडणार.
जाऊन हर्षूबाईला म्हणजे गावाला तुला काय आवडतं?
मला जग आणि हे मसाले आवडलं.
मला कुकर आणि कडे आवडलेली मेन म्हणजे.
मला पण कडे मला सगळे आवडते.
मला सगळं.
विचार तुझाच राहणार. हे बघा, सगळ्यात महत्वाचं राहिलं होता चम्मच दाखायचा. तर असं जे पावडर घेऊ आपण भाजीत वगैरे टाकायला, तर असा छान मस्त चमचा पण भेटला, तर तेच कशाला ठेवा.